नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पनीर बटर मसाला आणि रेस्टॉरंट स्टाईल बटरनान कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर ह्या आजची रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी मस्त अशी बनवून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बटरनान बनवण्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे, त्यामध्ये आता दोन वाटी मैदा टाकलाय. तर आपल्याकडे जे घरामध्ये वाटी असते त्यानेच हे सर्व प्रमाण मी असं मोजून घेतले. एकाच वाटीने सर्व प्रमाण असं मोजून घ्यायचं. तर दोन वाटी मैदा टाकल्यानंतर त्यामध्ये आता एक वाटी गव्हाचं पीठ टाकले, अर्धा वाटी दही आणि पाव वाटी दूध घेतले, एक चमचा तेल, आपण पोहे खातो तो असा एक मोठा चमचा तेल घेतले आणि दोन चमचे पिठी साखर, एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा आणि पाव चमचा मीठ. त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. तर हे सर्व पीठ आता आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे सर्व पीठ मी मळून आता व्यवस्थित असा पिठाचा गोळा करून घेतला आहे. तर पीठ व्यवस्थित असा गोळा तयार झाल्यानंतर इथे पहा तुम्ही, तर एका हाताने असं पीठ दाबून धरायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं स्ट्रेच करायचं आहे, त्यामुळं पीठ व्यवस्थित असं मळलं जातं. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असंच व्यवस्थित मळून घ्यायचं, त्यामुळे नानचं पीठ आहे ते एकदम व्यवस्थित असं मऊ लुसलुशीत होतं आणि नानसुद्धा एकदम मस्त असे सॉफ्ट होतात, बिलकुल असे रबरासारखे किंवा असे वातड वगैरे होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस करणं खूप असं जरुरी आहे. असंच पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर हे पीठ आपल्याला दहा मिनिट तरी असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, जेवढं मी पीठ मळते तेवढं ते असं मऊ लुसलुशीत होत चाललंय. तर दहा मिनिट पीठ मळल्यानंतर इथे तुम्ही पहा पीठ एकदम मस्त कसं असं मऊ लुसलुशीत झालंय. तर व्यवस्थित असं त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर आता हे पीठ आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्यासाठी काय करायचं, एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पीठ ठेवायचं आहे आणि भरपूर असं तेल टाकायचं आहे वरून. तर सॉफ्ट नान होण्यासाठी ही ट्रिक एकदम भारी आहे. तर मस्त असं वरून भरपूर असं तेल टाकून व्यवस्थित असं पिठाला चोळून घ्यायचं तेल. तर इथे आता मी व्यवस्थित असं तेल चोळून घेतले आणि आता ह्या पिठावरती एक आपल्याला ओलसर कपडा ठेवायचा आहे. क-, कपडा पाण्यामध्ये असा भिजवून पिळून घेतला आहे मी. तर असा ओलसर कपडा त्यावरती झाकून ठेवायचा, त्यामुळे पीठ मस्त असं भिजतं, बिलकुल कडक वगैरे होत नाही. तर हे पीठ आपल्याला कमीत कमी दोन घंटे असंच भिजत ठेवायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तर चार पाच ताससुद्धा ठेवलं तरी पण चालेल, पण दोन तास तर ठेवलंच पाहिजे, तरच ते नान एकदम मस्त असे वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट होतात.
बिलकुल असे वातड वगैरे होत नाही. तर नानचं पीठ भिजतंय तोपर्यंत इकडे आपण आता पनीरची भाजी बनवून घेऊया. तर इथे आता गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये आता एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं. तर तेल चांगलं आपलं इथे गरम झालंय, तर त्यामध्ये पाव चमचा जिरे घातलेत. जिरे आता व्यवस्थित तेलामध्ये फुललेत. त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी इलायची आणि दोन मिरे, एक लवंग हे आता मी तेलामध्ये टाकून घेतले. तर ते तेलामध्ये व्यवस्थित आता परतून घ्यायचं. खडे मसाले आपले व्यवस्थित आता तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा असा कापून घेतलाय. तर कांदा घातल्यानंतर त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि आता हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा मी हलका असा तांबूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलाय. त्यामध्ये आता एक इंच आलं आणि नऊ दहा लसणाच्या पाकळ्या त्या पण टाकल्यात. आता ते पण व्यवस्थित आपल्याला कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता तीन टोमॅटो इथे मी असे मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेत, ते टाकलेत. आता हे टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत तेलात व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. पण इथे टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लगेच मऊ होतो. तर मीठ घातल्यानंतर आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर टोमॅटो एक दोन मिनिट मी व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्या त्यामध्ये आता आपल्याला काजू घालायचे. तर इथे मी नऊ दहा काजू दहा ते पंधरा मिनिट गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, तर ते आपल्याला आता टाकून घ्यायचे. आता काजू टाकून पण हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला एक दोन मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर वगैरे सर्व घालून झाल्यानंतर त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आता पाच मिनिट हे व्यवस्थित असं शिजवून घेऊ. त्यामुळे टोमॅटो एकदम मस्त असे मॅश होतील. तर पाच मिनिटानंतर इथे पहा टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ झाला आहे, चांगला शिजला गेला आहे. तर सर्व आता व्यवस्थित मी परत एकदा असं मिक्स करून घेतलं. तर इथे आपलं पनीरच्या भाजीसाठी ग्रेव्ही जी करायची आहे आपल्याला त्यासाठीचा मसाला तयार आहे. तर आता हे सर्व आपल्याला भाजलेलं थंड करून घ्यायचं आहे आणि मग नंतर मिक्सरला वाटून घेऊ. मसाला तिकडे थंड होतोय तोपर्यंत paneer थोडंसं फ्राय करून घेऊया. तर paneer फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे बटर घातले आणि एक मोठा चमचा तेल. आता तेल आणि बटर व्यवस्थित असं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला paneer घालायचं आहे. paneer फ्राय करताना तेल आणि बटर असं मिक्सच घ्यायचं, त्यामुळे बटर बिलकुल असं जळत नाही आणि पनीरसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करता येतं आणि पनीरची टेस्टसुद्धा खूप चांगली येते. आणि तेल आणि बटर चांगलं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये paneer घालायचं आहे.
गरम नाही झालं तर मग paneer असं पॅनला चिटकतं खाली. तर सर्व paneer मी पॅनमध्ये टाकले. तर आता हे आपल्याला एका साईडनी ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग ते पलटी करून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनिट खालच्या साईडनी paneer व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यावरती चिमूटभर लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामुळे पनीरला कलर पण छान येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर एका साईडनी मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत मी इथे paneer आता फ्राय करून घेतले. तर पलटी करून असंच आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त असं फ्राय करून घेते. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मस्त असं पनीरला किती छान कलर आलाय, चांगलं असं मी फ्राय करून घेतले. तर इथे आपलं paneer दोन्ही साईडने मी मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतले. तर इथे आता मसाला थंड झालाय, त्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे आणि आता हा सर्व मसाला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे मसाला मस्त असा मी बारीक वाटून घेतलाय. आता लगेचच पनीरची भाजी बनवून घेऊया. तर इथे आता गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये दोन चमचे बटर घालायचं आहे. तर आज आपण इथे butter paneer masala बनवतोय, त्यामुळे इथे मी बटरचा वापर केला आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर संपूर्णपणे तेल घातलं तरीसुद्धा चालेल. तर दोन चमचे बटर घातल्यानंतर त्यामध्ये आता दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तर आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे, दोन तमालपत्र घालायचे. तर जिरे आणि तमालपत्र व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेलामध्ये. तर तमालपत्र आणि जिरे व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. एक कांदा मी असा बारीक कापून घेतलाय. तर कांदा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे मी चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या अशा बारीक कापून घेतल्या ते त्या घालायच्या ते. आता लसूण आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांद्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया. तर दोन तीन मिनिट इथे मी कांदा तेलामध्ये परतून घेतला आहे. मस्त त्याला आता हलकासा तांबूस कलर आला आहे. तर त्यामध्ये आता शिमला मिरची घालायची आहे. तर एक शिमला मिरची मी अशी मोठ्या आकारामध्ये कापून घेतली आहे. तर शिमला मिरची घातल्यानंतर ते आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे शिमला मिरची व्यवस्थित आता मी शिजवून घेतली आहे. त्या हलकेसा कच्चेपणा निघून गेल्यानंतर त्यामध्ये आता बाकीचे मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती तिखट मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला आणि दोन मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर. ते टाकलेले सर्व मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर मसाले टाकल्यानंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, पण मसाला खाली लागू नये म्हणून त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं. तर दोन तीन चमचे पाणी टाकले मी आता. तर पाणी टाकल्यानंतर पण सर्व मसाले व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर दोन तीन मिनिटे मसाले मी तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेतले.
तर त्यामध्ये आता जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. तर वाटण टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर गॅस हा एकदम स्लोच ठेवायचा, नाही तर मसाला मग लागतो खाली. तर वाटण घातल्यानंतर आपल्याला आता तीन ते चार मिनिट तरी हा मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, हलकंसं तेल सुटेपर्यंत. तर मी इथे आता सर्व मसाला व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घेतला आहे. त्यामध्ये आता मीठ घातलं आहे एक चमचा. तर मीठ घातल्यानंतर पण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर चार ते पाच मिनिटानंतर सर्व मसाला व्यवस्थित मी परतून घेतला आहे. तर त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार असं पाणी घालून घ्यायचं. तर butter paneer masala हा खूप असा पातळ नसतो, असं दाटसरच असतो. त्यानुसार मी इथे आता थोडं असं पाणी घालून घेतलं आहे. तर ग्रेव्ही ही खूप अजून अशी दाटसर वाटत होती, त्यामुळे मी इथे अजून थोडंसं पाणी टाकलं आहे. तर पाणी टाकून झाल्यानंतर सर्व ग्रेव्ही आता तळापासून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, त्यामुळे ती कढईला खाली लागत नाही. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता ह्या ग्रेव्हीला उकळी काढून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आता आपण जे paneerfry करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर paneer टाकल्यानंतर आता व्यवस्थित सर्व paneer ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर paneer टाकल्यानंतर परत एकदा मी ग्रेव्हीला मस्त अशी उकळी काढून घेतली. आता त्यावर कसुरी मेथी घातली आहे थोडीशी आणि कसुरी मेथी घातल्यावरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता मस्त अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी आता सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता भाजीवरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट आता ही भाजी स्लो गॅसवरती शिजवून घेऊ. तर इथे आपला paneer butter masala तयार आहे. आता नान बनवून घेऊ लगेच. नानचं पीठ इथे मी दोन ते तीन तास व्यवस्थित भिजत ठेवलं होतं. तर दोन तीन तासानंतर इथे पाहतो मी पीठ एकदम मस्त असं मुलायम झाले, मस्त भिजले, एकदम मऊसूत झाले. तर आता ह्या पिठाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर गोळे करण्या अगोदर इथे एक मी ट्रे घेतला आहे, त्याला आता सर्व बाजूंनी असं तेल लावून घेतले, खाली असं तेल लावून घ्यायचं आणि नंतरच मग गोळे बनवून त्याच्यावरती ठेवायचे. म्हणजे जे आपण गोळे बनवलेत ते त्याला असे चिपकत नाही. आता लगेचच या पिठाचे मी सर्व असे गोळे करून घेते. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असे गोळे करून घ्यायचे. असे पद्धतीने गोळे केले तर लगेच पटकन असे गोल होतात, आपल्याला जास्त वेळेस हातावरती गोल करत बसायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे इथे मी आता ह्या सर्वच पिठाचे गोळे करून घेते. तर एवढ्या पिठाचे माझे असे दहा गोळे तयार झाले. तर हे गोळे तयार झाल्यानंतर आता त्याला परत वरून असं थोडंसं तेल लावायचं, असं वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, वरचा भाग हा असा सुकत नाही, असाच मऊसूत राहतो. तर इथे मी आता सर्वच गोळ्यांना वरून तेल लावून घेतले आणि तेल लावून झाल्यावरती परत त्यावरती तो ओलसर सुती कपडा ठेवायचा आहे, त्यामुळे गोळे असे सॉफ्ट राहतात. आता हा सुती कपडा ठेवून परत दहा ते पंधरा मिनटं हे गोळे असेच रेस्टसाठी बाजूला ठेवायचे. तर इथे आता दहा पंधरा मिनिट झालेत, आपण हे गोळे झाकून ठेवले होते. आता लगेच नान बनवून घेऊ. तर ठेवलेल्या गोळ्यांपैकी एक पिठाचा गोळा मी घेतला आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतले लावण्यासाठी, त्यामध्ये हा एक गोळा आहे तो सर्व बाजूने व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आहे, सर्व बाजूने पीठ लावून घ्यायचं. तर गोळ्याला पीठ लावून घेतल्यानंतर आता हलक्या हाताने नान लाटून घ्यायचं आहे. तर आपण चपाती बनवतो तसंच मी आता गोल लाटून घेते. आपल्याला सुरुवातीला लगेच असं नानचा आकार द्यायची काहीच गरज नाही, एक ट्रिक आहे ती वापरली की लगेच त्याला असा नानचा आकार येतो, म्हणून सुरुवातीला असं चपातीसारखंच गोल लाटून घ्यायचं. तर एवढी अशी छोटीशी आता मी चपाती लाटून घेतली आहे. त्यावरती आता कलोंजी टाकायची आहे. तर इथे मी कलोंजी घेतली, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काळे तीळसुद्धा घेऊ शकता. आणि कलोंजी टाकल्यानंतर त्यावरती थोडीशी मस्त फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आणि कलोंजी टाकल्यानंतर लाटण्याने परत थोडंसं असं लाटून घ्यायचं, त्यामुळे ते व्यवस्थित असं चिपकले जातं. आता इथे आपली ही चपाती लाटून झाली आहे, तिला नानचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी आता डाव्या हाताने ही चपाती दाबून धरायची आहे आणि उजव्या हाताने एका साईडने थोडी अशी खेचायची आहे, त्यामुळे बरोबर तिला असा नानचा आकार येतो. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा नानचा आकार आला आहे. फक्त हलक्या हाताने थोडंसं असं एका बाजूने खेचायचं आहे, बरोबर असं नानचा आकार येतो. तर मस्त इथे आपला नान लाटून झाला आहे, तो आता हातावरती पलटी करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जी कलोंजी आणि जी कोथिंबीर लावली आहे ती बाजू खाली करायची आहे आणि प्लेन बाजू हातावरती वर टाकायची आहे. आणि मग वरच्या बाजूला आहे ना त्याला सर्व बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि इकडे नान लाटत असतानाच मी तिकडे गॅसवरती तवासुद्धा तापत ठेवला आहे, कारण नान भाजायच्या वेळेस तवा हा खूप चांगला असा गरमच झालेला पाहिजे. आणि तवा हा नॉनस्टिकचा वगैरे घ्यायचा नाही, नाही तर मग नान चिटकत नाही. असा साधाच तवा किंवा लोखंडाचा तवा घ्यायचा. तर इथे तवा पण आपला चांगला गरम झाला आहे, त्यावरती लगेच पाणी लावलेली बाजू आहे त्या बाजूने असं नान टाकून द्यायचं आहे. आणि नान टाकलं की लगेच बोटाच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं, त्यामुळे ते व्यवस्थित असं तव्याला चिपकलं जातं आणि असं फुगत नाही वरती नान, म्हणून असं बोटाने ना थोडं प्रेस करून घ्यायचं. आता एखाद मिनिटभर असंच राहून द्यायचं आणि मग नानला वरून असे बबल्स येतात. तर असे नानला बबल्स आले की मग लगेच पकडणी ना तवा असा उलटा करून भाजायचं. तर भाजताना असं तव्याला हँडल असेल तर अजून सोपं जातं, पण इथे माझ्या तव्याला काही हँडल नाही आहे म्हणून मी आता हे पकडणी भाजते आहे. तर पकडणी असं तवा सर्व बाजूंनी फिरवून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूंनी असं नान भाजलं पाहिजे व्यवस्थित.
म्हणून असं एकाच जागेवर नाही धरायचं, सर्व बाजूने असं फिरवत राहायचं आहे तवा. आणि सर्व बाजूंनी भाजून झाला की मग मध्यभागी थोडं असं भाजून घ्यायचं, म्हणजे मध्यभागी पण नान व्यवस्थित असा भाजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे नानला. नान भाजून झाला आहे आपल्या वरच्या साईडने. आता तवा परत मी ठेवला आहे आणि तो उलटणीच्या साहाय्याने आता नान हळूच असं काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बिलकुल असं तव्याला चिपकलं नाही, लगेच पटकन निघलं आहे आणि किती छान नान झालं आहे. मस्त एकदम हॉटेलसारखाच दिसतोय की नाही. आता गरम गरम असतानाच त्याला बटर लावून घ्यायचं, कारण आपण इथे बटर नान करतोय. पण ते बटर लावणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर जरूर लावा. तर ते इथे मी पूर्ण नानना असं बटर लावून घेतलंय. गरम असतानाच लावायचं म्हणजे ते व्यवस्थित असं वितळतं, खूप सुंदर दिसतंय. तर हे खालच्या बाजूने सुद्धा तुम्हाला दाखवते नान कसं भाजलंय. तर इथे तुम्ही बघू शकता, कोणी म्हणणार नाही की आपण हा नान तव्यावर भाजलाय, पूर्णपणे असं आवन किंवा तंदूरमध्ये भाजतो तसंच झालंय. तर अशा प्रकारे मी अजून एक नान करून घेतलंय. तर इथे आपलं तयार आहे पनीर बटर मसाला आणि रेस्टॉरंट स्टाईल बटर नान. तर नक्की करून बघा, खूप छान झाले. आणि तुम्ही अशा पद्धतीने नान केलं ना तर ते बिलकुल असे वातड किंवा असे कडक वगैरे होत नाही. कितीही तास तुम्ही करून ठेवले तरी पण मस्त असे सॉफ्टच राहतात, हॉटेलपेक्षा सुद्धा असे मस्त होतात. नक्की करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.